दोन जाळीला या वाथरटा आपल्याला भेटल्या. वाथरटा आपण मशरूम म्हणतो, आमच्या इकडं वाथरटा म्हणतात याला. आणि हे खेकडं आपले वाट्याचे, असे तीन वाटे बघा. तर हे खेकडं आणि मशरूम राईस खाके. तर बघा दोन वाट्या केलेल्या आहेत आम्ही, साकाच्या पानात भरतो आता. दोन वाटे झालेले आहेत, भाजीपुरते झालेले आहेत बघा दोन वाटे. नमस्कार, परत एक व्हिडिओ आम्ही बनवतोय. परत खेकडाला चाललोय. बघा हा मुडा मुडा आहे. तर आम्ही निघालोय आज. आज डायरेक्ट मोठ्या नदीला जातोय आम्ही. तर त्या दिवशी आपल्याला भाजीपुरते खेकडे भेटले ते, आज आपल्याला बघूया काय भेटतंय. तर तर आज आपल्याला वेळ झालेला आहे, कारण खाली जाताच आपल्याला अंधार पडणार आहे. तर बघूया. नदी उतरतोय आम्ही. नदीला म्हणजे नदीला जायचं आहे. हा पूर्ण कडा आहे. कडा तुम्हाला दाखवतो किती मोठा कडा आहे. आणि योगेश इकडे बघ, योगेश बघा डोक्यावर ठेवून चाललाय. आणि ही पूर्ण नदी आपल्याला एवढा खाली उतरून जायचं आहे बघा समोर. तर जवळपास पूर्ण खाली बघा ती समोर नदी दिसते. तर एवढं खाल आपल्याला जायचं आहे खूप. बघा तो चाललाय. तर आपल्याला असं जायचं आहे. बघूया, आपल्याला लय दिवसाची सवय नाही आता उतरायची. तर बघा तो चाललाय पुढं आणि खूप खाल असं आपल्याला एवढं खाल जायचं आहे. ही नागलीची शेती आहे बघा वरदर, ही पूर्ण नागलीची शेती आहे बघा. वरदर कुत्रा पण आपल्याला जोडी आलेला आहे बघा, कुत्रा पण उतरतोय. तर ही नागलीची शेती आहे बघा. नागली कशी डोंगराला लावली जाते. दृश्य बघा, दृश्य किती मनमोहक. आपण किती वरून घेतलेलं आहे बघा धबधबा बघा. तर असं खूप नदी आहे, बघू शकता कसं उतरावं लागतं, खूप जिकरीचं असतं बघा. पायवाट असते, या पायवाटेला उतरायचं असतं. तर खूप डेंजर आहे, पाय सटकला तर डायरेक्ट खाली. हे बघा खाली पाय सटकला तर डायरेक्ट खाली. तर हे आपण योगेश बघा किती फास्ट चाललेला आहे बघा.
आपण डायरेक्ट खाली जातोय, अजून अर्धी. तर बघा आता आपण नदीजवळ पोहोचलेलो आहे. तर ही नदी आहे. तर या नदीला आता आपण मुडे मांडणार आहोत. बघू शकता पुढं पण नदी योगेश हे मुडे असतात बघा. तर ही नदी आहे आणि नदी असल्यामुळे आता मुडे मांडायची योगेश व्यवस्था करतोय. तर कशा पद्धतीने मांडणार तो आपण बघणारच आहोत. या पाण्यात आपण मुडा मांडतोय. तर या ठिकाणी बघू शकता वरून पाणी येत आहे. हा मुडा खाली खाली एवढे भागात जिथं पण खेकड असत तिथं वास येईल. तर अशा आपण आठ मांडणार आहोत. एक कवर करतोय जवळ, एक कवर झाला का तुम्हाला मी दाखवतो.
टाकत्या दगडा ना.
हो आणतो जवळ एक कवर कर, एक मी पटापट हे करता पटापट हे आपल्याला हा व्हिडिओ कवर करून दाखवायचा आहे. असा आपण डायरेक्ट खाली आलो आहे. बघा हे असं नॅचरल आहे. तर हा मुळा जवळजवळ कवर झालेला आहे, योगेशने कवर केलेला आहे. हो आलो. तर हे आपलं तीन नंबरचं आपण लावतोय. आकाश बघा सा इकडं जंगल, हा परिसर खूप जंगल आहे. तर आपण हे तिसरं लावतोय. जंगल बघा किती मोठं दाट जंगल आहे.
खूप आम्हाला टाइम झालाय. वरती वाघ आलाय, तर पूर्ण आम्ही चढतोय. उशीर झाले, समथिंग सात एक वाजले, सात सव्वा सात झाले. रात किडे पण किरकिरायला लागले. बघू शकता दम लागलाय खूप, कारण खूप चढून आलोय वरती आम्ही. बघा चल, कुत्रा आपल्याला जोडी आहे. तर बघा वाघ बिघ आला तर खूप दमलोय. चल बघा किती वरती आलो आपण. हम्म बघूया. तर खूप वरती आलो आपण आता चढून. अजून एक डोंगर चढायचा आहे, बघू शकता. आता आपण काढतोय. हे अशी खालून नीट धर मामा, खालून निघून आले हा खालच्या बाजूने. हे हे पुढं पुढं तोंडाला धर, तोंडाला निघत आहे. हा होटा हळू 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 हळू. हे इकडे दगडावर.
कडक झालाय दगडा.
हा हा ना. तर हा एक आपला आहे.
मला मोठं पाण्यात मांडा,
हा
मोठं पाण्यात मांडा
योगेश मा ऐक नाही ना.
त्याला मी धोळावरच सांगा.
आहे ना.
हा, तरी मुडे सहा काढलेले आहेत, सातवा येतोय. बघूया आता. प्रत्येक मुड्यात एक एक खेकड आहे जवळपास. किती भेटतंय आपल्याला बघू.
अरे ही धरा.
तर बघा खेकड खेकडाने खाल्लेले आहे. एक बघा आपण हाताखाली दाबलेले आहे, तर बघू शकता.
ना गामो.
हा, या खेकडीने खेकडीचा काम काढलेला आहे. असं आपण काढतो बघा, बघू शकता. याच्यात एखादा आरबट आहे,
हम्म.
अशी तरी पाहिजे ना.
हम्म.
दाखव, फोटो काढू दे. अशी दाबून जर होते. हा हा हा, बघा अशी तरी खेकड पाहिजे, अंग पाहिजे, जेवढ्या तरी पाहिजे भेटल्या. हा
पण अशापेक्षा सूप खायला बेस्ट.
हां.
बारीकली.
बारीक ना.
तीन तीन चार चार पाहिजे योग्य हे.
हा
दहा किती काय असरान समरावी ना.
हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा खेकडे, अकरा अकरा बारा खेकडे आहेत. आणि आमच्या इकडे मोठ्या खेकडी नाही भेटत, बारकालच. तर बघू शकता आपल्याला खेकडा चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत बघा. तर आपल्याला मोड्याला एवढे भेटलेले, मोडे लावले होते आपण. एकच घुसले पण आरबट आहे,
आ
आरबट आहे घुसले पण.
पण हे पातळीचे जे ठिकाणी मांडली ना तुम्ही छोट ही पातळ.
हा ढोळाला बांधाय पाहिजे ना.
हम्म असे खळाळीवर मोठी खळाळी तेवरच मांडा दहा बटे खेकडा.
हा योग्यच ऐका नाही ना.
नाही. वाटण्यांची खाजी खाली करून देतात.
हो.